नमस्कार मित्रांनो, तु हिरे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. राकेशचे जे काही प्रताप आहे तर ते आता वाढतच असतात. ईश्वरीला तो त्रास देण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु अर्णव प्रत्येक क्षणाला आता ईश्वरीला त्यातून वाचवत असतो आणि आता राकेशला चांगलाच धडा शिकवित असतो. आता मात्र ईश्वरी ही अगदी राकेशच्या नाकावर टिचून तिने आता अर्णवला आपलंसं केलेलं असतं, अर्णवचा स्वीकार केलेला असतो आणि नवरा म्हणून आता ती अर्णवचा स्वीकार करतेच. आता राकेश तिला अगदी म्हणत असतो की हे बघ, नवरा या हक्काने तुला आता मला जिलेबी भरावीच लागेल आणि तू जिलेबीपेक्षा इतकी सुंदर आहे तर मला जिलेबी खाण्यापेक्षा तूच माझी झालेली मला आवडेल. आता ईश्वरीला खूप राग येतो. अंजली समोर आता राकेश मुद्दाम अगदी ईश्वरीबरोबर चांगलं वागण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु आता ईश्वरी मात्र राकेशला इतकी रागाने त्याच्याकडे पाहत असते आणि प्रत्येक क्षणाला मात्र ईश्वरी त्याला अगदी रागवत असते. आता अंजलीबरोबर राकेश इतकं प्रेमाचं नाटक करत आहे आणि अंजली ताई राकेशचा किती अगदी म्हणजे एक नवरा म्हणून चांगला स्वीकार करतात, अगदी प्रेमाने वागतात, परंतु राकेश नराधम अंजली ताईंना किती अगदी फसवतो. आता मात्र त्यांना सोडायचं नाही. ह्या राकेशचं खरं रूप आता अंजली ताईंसमोर आणायला हवंय, कारण राकेश एक खूप मोठा वकील आहे, नामवंत वकील, आणि वकिलाच्या नावाखाली मात्र तो आता इकडे तिकडे मिळतो, लोकांचे पैसे उसने घेऊन लोकांना फसवतो, अनेक मुलींना फसवतो, जसे ईश्वरीला फसवले तसे. म्हणून आता ईश्वरी म्हणते की अजून पर्यंत कोणत्याही मुलीला त्याने आणखीन फसवायला नको आणि एकतर अंजली ताईंच्या बाळाच्या जीवावर ह्या सर्वाचा परिणाम व्हायला नकोय, मग आत्ताच आपल्याला काहीतरी आवाज उठवावा लागेल. त्यासाठी मात्र आता अर्णव सरांशी मला बोलावे लागेल. अर्णव सरांशी आता सर्व काही अगदी त्यांना खरं सांगायचं आहे की आता हा राकेश काय काय करतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरीने राकेश हा खोटा वकील आहे हे अंजली समोर आता सिद्ध करण्यासाठी एक खूप मोठा अर्णवसोबत प्लॅन केलेला असतो आणि ते प्लॅनचं सत्य लवकरच आता ईश्वरी सगळ्यांच्या समोर आणणार असते. त्यासाठी मित्रांनो आता या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ आता शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर आता आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. तेव्हा चला तर मित्रांनो, आता वेळ कसली वाया घालवतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आता तुम्ही बघतात की दसऱ्याच्या मुहूर्तावर आता मात्र ईश्वरीने छान आता घरामध्ये जिलेबी बनवलेली असते आणि त्यात म्हणजे आता हा राकेश तेथे प्रत्येक क्षणाला ईश्वरीच्या जवळ संधी साधून येत असतो. आता अंजलीला बिचारीला माहिती नसतं. आता अंजली ही कायम त्याचा अगदी नवरा म्हणून स्वीकार करत असते, अगदी प्रेमाने त्याच्याबरोबर वागत असते, कारण कित्येक दिवस झाले राकेश आपले घरी नाही म्हणजे राजेश. तेव्हा मात्र आता अंजली आणि ईश्वरी ह्या किचनमध्ये आता असतात आणि तेथे राकेश येतो. तर आता राकेश तेथे आल्यानंतर आता अंजली म्हणते की राजेश अहो काय तुम्हाला आता ईश्वरीच्या हातचं जेवायला तर आवडेल ना, ईश्वरीने आज किती छान असं जिलेबी बनवल्या होत्या. तेव्हा मात्र आता ईश्वरी रागाने आता ह्या राजेशकडे बघत असते आणि मुद्दाम आता ती आता राजेश ऐवजी राकेश असं म्हणते. आता राकेश म्हणल्यानंतर राकेश पूर्णपणे घाबरतो. तेव्हा तो आता लगेच विषय बदलतो आणि ईश्वरीला म्हणतो की तुम्ही ईश्वरीजी अहो माझं नाव राजेश आहे, राजेश भोसले, आणि तुम्ही मला राकेश या नावाने कोणत्या नावाने ओळखतात? तर आता अंजली म्हणते की अगं हो ना, अगं ईश्वरी तुला त्यांचं नाव माहिती नाही का? अगं ते राजेश आहे, राजेश. आणि माझंच चुकलं, मी तर तुला सांगायचं विसरूनच गेले. अगं खरंच म्हणजे त्यांचं नाव राजेश आहे, मी तुला कित्येक दिवस झाले त्यांची ओळख करून देता देता राहिले होते, कारण एकतर तू या घरात आल्यापासून ते म्हणजे बऱ्याच दिवस या घरामध्ये नव्हते आणि आता ते आले घरात तर मी तुझी ओळख करून देण्यासाठी विसरले होते. तर आता ईश्वरी म्हणते की हो ना, राकेश नाव तर मला चांगलंच माहिती आहे आणि राकेशजी तर चांगलेच माहिती आहे. आता पुन्हा ह्या राकेशची आणखीनच बोलती बंद होते. त्यानंतर मात्र आता लगेच ईश्वरी म्हणते की हो आज मात्र मी सर्वांच्या आवडीचं म्हणजे अर्णव सरांच्या आवडीचं खास आता जेवण बनवणार आहे. तर आता राकेश लगेच तिच्याकडे रागाने पाहतो. त्यानंतर मात्र आता प्रत्येक ठिकाणी ही अंजली आता मध्ये येत आहे आणि ह्या अंजली समोर आता ईश्वरी हे मुद्दाम नाटक करते. आता अंजलीमध्ये खूप तर बदल होत चाललाय, कारण कित्येक दिवस झालं मी घरामध्ये नव्हतो, म्हणून मला आता ह्या अंजलीला औषध द्यावे लागेल. आता तिचं औषध बऱ्याच दिवसापासून बंद आहे, त्यामुळे तिला चक्कर वगैरे काही मळमळ होत नसेल. मग आता मी एक काम करतो, आता मात्र तिच्या कॉफीमध्ये किंवा दुधामध्ये मी आता ते औषध मिसळतो आणि ते औषध मिसळल्यानंतर आता ही अंजली कायमची रूममध्ये बंद पडून राहील, कारण तिला एकदा चक्कर आली तर ती रूममध्येच राहील, रूममधून ती बाहेर निघणार नाही आणि मग मला ईश्वरीपर्यंत जाणं हे अगदी सोपं होईल, कारण जेव्हा मी ईश्वरीकडे जातो तेव्हा मात्र आता ही अंजली मध्ये येत असते. आता अंजलीचा आता आपल्याला बंदोबस्त करावा लागेल आणि आता अंजली मात्र बाहेर गेलेली असते, तोपर्यंत आता ईश्वरी किचनमध्ये असते. आता राकेश पुन्हा तेथे येतो. राकेशला मात्र आता अंजलीसाठी दूध बनवायचं असतं, म्हणून तो ईश्वरीला पुन्हा घाबरवतो. ईश्वरीला म्हणतो की हे बघ, आता मात्र मी अंजलीच्या दुधामध्ये काय मिक्स करतो आणि तू तर काहीच करू शकत नाही. आता ईश्वरी काही बोलत नसते. ईश्वरी म्हणते की हे बघा, मी तुम्हाला सांगून ठेवते, तुम्ही एकतर मला फसवलं आणि एक आता त्या अंजली ताईच्या मागे लागू नका, जर त्यांच्या बाळाला आणि त्यांच्या जीवाला जर काही धोका झाला तर मात्र मी तुम्हाला नाही सोडणार. आत्तापर्यंत तुमचं सर्व काही फसवणूक आम्ही मान्य केली, अर्णव सरांना सुद्धा तुम्ही फसवले आणि एकतर अंजली ताईंच्या जीवाशी तुम्ही खेळतात. मी जर अर्णव सरांना हे सर्व सांगितले आणि घरातील सर्वांच्या समोर हे सर्व सत्य आणले तर मात्र तुमचं या घरातून लवकरच हकालपट्टी होईल. आता ईश्वरी खूप पेटून उठलेली असते. आता मात्र राकेश लगेच मोठ्याने हसतो आणि म्हणतो की मिस, अगं माझी इंदोरी जिलेबी, तुला काय वाटलं मी त्या अंजलीबरोबर सुखाने संसार करू शकतो? अगं ती तर कधीही मला आवडत नव्हती आणि अशी जी काही ओल्ड फॅशनची बाई आहे ती कधीही मला आवडत नाही. अगं ईश्वरी, फक्त तू मला आवडली होती म्हणून मी तुझ्याबरोबर तुला मिळवण्यासाठी आतापर्यंत इतक्या जणांबरोबर खोटं बोलत आलो, इतकं खोटं मला वागावं लागलं आणि तुझ्यामुळे माझे पैसे सुद्धा खूप आता खर्च झालेले आहेत. त्यामुळे आता मात्र किती काही झाले तरी तू घरच्यांसमोर तर तोंड नाही उघडू शकत आणि जर तू घरच्यांसमोर तोंड उघडलं तर ती तुझी अंजली ताई वर ढगात गेलेली असेल. तिचा मी कधीही विचार करत नाही, तिच्याशी तर मला कधीही संसार करायचाच नाही. ती कधीही माझ्या आयुष्यातून एकदाची गेली तर ते बरं राहील. म्हणून राकेश आता हसत असतो. आणि हे बघ मिस इंदोर जिलेबी, आता मात्र तू घरात कुणालाही सांगण्याचा प्रयत्न केला तर त्यानंतर तुझ्या बापाची सुद्धा अवस्था काय झाली असेल. एकतर मी तुझ्या बापाला ते व्हीलचेअरवर आणले कारण मी त्याचा अपघात केला आणि ते सगळं काही मी अर्णववर आणले हे तुला माहिती नसेल. तर आता ईश्वरी म्हणते की हो, मला चांगलंच माहिती आहे, कारण मी तुम्हाला चांगलंच ओळखलं, मी तुम्हाला नाही सोडणार. बाबा आता खुर्चीवर बसलेले आहेत, त्यांना काही बोलता येत नाही म्हणून ते शांत आहेत. तर आता राकेश म्हणतो की हो हो, ते जी काही त्यांची परिस्थिती अवस्था झाली ती माझ्यामुळेच झाली आणि अजून मी तुझ्यासाठी तुला मिळवण्यासाठी काय काय केले तुला माहिती नाही आणि यापुढे सुद्धा आणखीन काय काय करेल हे तुला माहिती असेलच. म्हणून तो आता लगेच घाईने आता त्या दुधामध्ये ते औषध मिक्स करतो. आता ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरीला असं वाटतं की आता हे राकेशला कसं थांबवायचं, कारण या अगोदर सुद्धा अंजली ताईंना चक्कर वगैरे मळमळ होत होते, परंतु जेव्हापासून हा राकेश घरामध्ये नाही तेव्हापासून मात्र आता अंजली ताई असं व्यवस्थित आहे. कारण अर्णव सर सांगत होते की अंजली ताईंची तब्येत बरोबर नाही. जेव्हा एकदा मी अंजली ताईंना भेटण्यासाठी आले होते, कारण अंजली ताईंना मला भेटायचं होतं, त्याच वेळेस त्यांना चक्कर वगैरे आलेली होती. मग नक्की हाच त्यांच्याशी असं काहीतरी औषध मिसळत असेल. आता मात्र याचं हे अगदी कारस्थान थांबवायला पाहिजे आणि अंजली ताईसमोर खरा चेहरा आणायला पाहिजे. म्हणून आता ईश्वरी अगदी अर्णवशी बोलायला रूममध्ये जाते. तोपर्यंत आता इकडे राकेश मात्र जो आता ईश्वरीने दुधाचा ग्लास पालथा करून दिलेला असतो, तर पुन्हा आता तो त्यामध्ये दूध भरतो आणि त्यामध्ये ते औषध टाकून तो अंजलीला घाईने रूममध्ये घेऊन जातो. आता रूममध्ये अंजली एकटीच बसलेली असते. आता मात्र अंजली राकेशशी बोलायला जाते. खरंच चिंटू आणि ईश्वरी या दोघातील नातं खरंच किती छान बहरतंय आणि ते दोघं असे एकत्र येत आहे हे किती छान वाटतं. खरंच मला ते बघून इतकं छान वाटतं काय सांगू, कारण ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांची जोडी लाखात एक आहे आणि त्या दोघांना एकत्र पाहून मला इतकं छान वाटतं. म्हणून अंजली ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या जोडीचं कौतुक करत असते. राकेशला आणखीन जळफळाट होतो. राकेश म्हणतो की अगं राणी सरकार, तू त्यांचा कशाला विचार करतेस? अगं ते दोघं आहे ना त्यांची काळजी घेण्यासाठी. हे बघ, तुला आता बाळाची काळजी आहे की नाही? आणि आता बाळाची काळजी घेतल्याबरोबर तुला स्वतःची सुद्धा काळजी घ्यायची आहे आणि तुझी काळजी कोण घेणार? मलाच घ्यावी लागेल. इतक्या दिवस मी येथे नव्हतो. बघ बरं तू तुझी तब्येतीकडे अजिबात लक्ष नाही. तू काय स्वतःची तब्येत करून ठेवली, अगदी स्वतःकडे लक्ष देत नाही. सारखं अर्णव आणि ती ईश्वरी सारखं त्यांचाच विचार करत असते. अंजली म्हणते की आहो मग आता मी त्यांचाच विचार करायला हवा, कारण मला आता अर्णव म्हणजे चिंटू चिंटू माझा किती लाडका आहे आणि त्यात म्हणजे आता माझ्या मनपसंतीच्या मुलीबरोबर आता माझ्या चिंटूचं लग्न झालं आणि खरंच ईश्वरी खूप चांगली आहे. ईश्वरी चिंटूला नक्की सुखात ठेवेल, अगदी आईसारखी आहे. म्हणून आता अंजली आणखीन कौतुक करायला लागते. आता राकेश मुद्दाम तिला आता हे औषध देतो. आता जे औषधात टाकलेलं दूध आहे तर आता अंजली पिते. अंजली म्हणते की खरंच तुम्ही किती काळजी घेता हो माझी. आणि जे हे बघा, जेव्हा तुम्ही तिकडे होतात ना तेव्हा अजिबात माझं माझ्याकडे लक्ष नव्हते आणि आता मात्र पण तेव्हा मला इतकं फ्रेश वाटत होतं. जेव्हा मी ते दूध घ्यायचं बंद केलेलं होतं ना, आणि तुम्हाला सांगते खरंच मला इतकं फ्रेश वाटत होतं आणि मी व्यवस्थित, मला चक्कर मळमळ वगैरे काही झाली नाही. म्हणून आता जेव्हा ती दूध पिते, आता दूध पिल्यानंतर अंजलीला थोडंसं बरं वाटतं, परंतु काही वेळानंतर आता अंजलीला चक्कर मळमळ यायला सुरुवात होते. अंजलीला आता काही कळत नसतं की नक्की काय झाले आहे. आणि त्याच वेळेस आता अंजली लगेच आता म्हणजे बेडवर आग्रा म्हणजे झोपते. तर राकेश म्हणतो की हो हो अंजली, हे बघ आता तुला दुधाने गुंगी वगैरे आली असेल आणि तू आता आराम करायला हवा, त्यासाठी तू बेडवर पडून राहा, रूमच्या बाहेर काही येऊ नकोस. आता अंजली म्हणते की बरं ठीक आहे. त्यानंतर मात्र आता इकडे आजी ही कोल्हापूरवरून आलेली असते. आजी विचार करते की अंजलीला प्रसाद द्यायला हवा, कारण अंजलीच्या बाळाला प्रसाद बाळाला आणि तिला अगदी ह्या वेळेत प्रसाद तर द्यायलाच पाहिजे आणि आशीर्वाद सुद्धा देवी आईचे अंजली आणि तिच्या बाळाला मिळेल. म्हणून आता ती घाईने आजी प्रसाद देण्यासाठी येते. आता राकेश तिथे बसलेलाच असतो. आजीला आलेलं पाहून आता राकेश म्हणतो की आजी तुम्ही आल्यास का?
बरं ठीक आहे. आणि हे बघा ना आजी अंजली अजिबात स्वतःची काळजी घेत नाही, सारखं ती ईश्वरी आणि अर्णव यांच्या अगदी मागे पुढे करत असते. आजी म्हणते की हो ना, तिला तर सारखं त्या ईश्वरीचंच वेड लागलेलं आहे, ती सारखं सारखं ईश्वरी ईश्वरीच करत असते. ईश्वरीने काय तिच्यावर जादू केली माहिती नाही, कारण ती मुलगी घरात आल्यापासून आणखीन काय काय नवीन उपद्रव पाहायला मिळतात माहिती नाही. माझ्या चिंटूचा जीव मात्र धोक्यात जायला नकोय असं म्हणजे मला वाटतं, त्याचीच भीती मला वाटते. तेव्हा आता राकेश विचारण्याचा प्रयत्न करतो, नक्की तुम्ही आजी असं का बोलतात, म्हणजे चिंटूच्या जीवाला धोका वगैरे. तेव्हा आता आजी राकेशला सांगते की हे बघा, कारण ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं लग्न व्हावं हे मला पहिल्यापासून वाटत होते, परंतु आता मात्र जे गुरुजींना मी पत्रिका दाखवली, परंतु गुरुजींनी मात्र पत्रिकेत मला ह्या दोघांचं लग्न व्हायला नकोय हे सांगितले होते, म्हणून मी त्या दोघांच्या लग्नाचा विचार केला नव्हता. राकेश आणखीन आता आजीला भडकून देण्याचा प्रयत्न करतो. आता अंजली म्हणते की हे बघा अहो तुम्ही असं काय करतात, एकतर मला चक्कर येते आणि मी तुम्हाला सांगितलं ना आजी, अगं काही होणार नाही, तू काळजी करू नको, सगळी काही जबाबदारी तू माझ्यावर सोड, तरी कशाला तू यांना काही सांगतेस. आता राकेशला ही सर्व माहिती झाल्यानंतर राकेश म्हणतो की आता मात्र आपला काहीतरी आणखीन गेम करता येईल आणि नक्की ह्या सर्वाचं खापर मात्र त्या ईश्वरीवर फोडता येईल. आता आपल्याला आजीने तर आणखीन मदत केली. आणि त्याच वेळेस आता अंजलीला गरगरायला होतं, अंजलीला चक्कर येते आणि ती आजीला म्हणते की हे बघ अगं मला चक्कर येते आजी, आणि तू काय बोलतेस, ईश्वरीबद्दल काही अपशब्द बोलू नकोस. आता राकेशला म्हणत असते की अहो तुम्ही मला जे दूध प्यायला दिलं त्या दुधामध्ये काही होते की काय, कारण या अगोदर मला कधी असा त्रास होत नव्हता आणि आज मात्र असं अचानक मळमळ चक्कर वगैरे काय येतात. आजी म्हणते की अगं अंजली, अगं प्रेग्नेन्सीमध्ये असं होतच असतं, तू कशाला इतकी काळजी करतेस, जरा आराम कर, बरं वाटेल. तर आता अंजली म्हणते की नाही ग, जेव्हापासून मी हे दूध पिते ना तेव्हापासून मला त्रासच होतो. आणि आता मात्र ईश्वरी इकडे परत अंजलीच्या रूममध्ये आलेली असते. अंजलीच्या रूममध्ये आता आल्यानंतर मात्र तिला आता म्हणजे अंजलीची तब्येत बघून राग येतो. आता मात्र राग आल्यानंतर ती अर्णवला सुद्धा रूममध्ये बोलावून घेते. अर्णव सरांशी बोलते बोलते आणि आता दोघंही आता अंजलीच्या रूममध्ये येतात. राकेश लगेच बाहेर निघून जातो आणि आजी सुद्धा. ते दोघे बाहेर गेल्यानंतर आता ईश्वरी अर्णवला खुणावते की बघा ताईंची तब्येत मी तुम्हाला सांगितले नाही आतापर्यंत, परंतु आता मात्र मी तुम्हाला सांगणार आहे ज्या सत्याबद्दल. तेव्हा आता अर्णव हा ईश्वरीला खुणावतो, आता ताईसमोर तुम्हाला काही म्हणू नको, परंतु आता ईश्वरीला ताईची ती तब्येतील होणारा त्रास मात्र काही सहन होत नसतो. आणि त्याच वेळेस आता चिंटूला एक असा फोन आलेला असतो, कारण जी काही कंपनी आहे कंपनीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि जे काही आता कंपनीचे डिझाईन बद्दल आहे तर ते डिझाईन आता दुसऱ्या कोणीतरी कॉपी केलेलं आहे. त्या डिझाईनबद्दल मात्र आता अर्णव हा म्हणजे बोलायला येतो आणि आता मात्र लवकरच त्यावर केस व्हायला हवी आणि त्या डिझाईन जर आपल्या कॉपी केले गेले असतील तर आपण त्यांच्यावर ॲक्शन घ्यायला हवी. त्यासाठी आपल्याला वकिलांना फोन करावा लागेल, कारण जर आता त्यांनी आपल्या डिझाईन कॉपी वगैरे केल्या तर मार्केटमध्ये आता आपलं खूप असं नुकसान होऊ शकतं, आपला माल विकला जाणार नाही, त्याच कंपनीचा ब्रँड विकला जाईल. म्हणून मात्र आता अर्णव घाईने सर्व काही आता वकील शोधण्याचा प्रयत्न करतो. त्याच वेळेस आता अंजली म्हणते की अरे तू कशाला दुसरा वकील शोधतोस, अरे हे आहे ना आपले राजेश, राजेश तर एक नामवंत वकील आहे आणि ते इतक्या लोकांचे काम करून देतात. मग अर्णव अरे तू त्यांच्याशी बोल, ते नक्की तुला काहीतरी मदत करतील आणि याबद्दल काही सुचवतील, कंपनीचा सुद्धा फायदा होईल आणि हे जे काही केस वगैरे आहे तर ते इथल्या इथेच मिटेल. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हो ना ताई, तू तुझी काळजी घे, मी बघतो, जिजूंशी बोलतो मी. आता मात्र ईश्वरीच्या डोक्यात एक प्लॅन येतो. ईश्वरीच्या डोक्यात प्लॅन आलेला असा येतो की ईश्वरी म्हणते की ठीक आहे ताई, आता आपण राजेश जिजू आहे ना त्यांनाच ही केस लढवण्यासाठी देऊयात, ते खरंच एक नामवंत वकील आहेत ना, मग नक्की आता आपलं काम अगदी सोपं होईल आणि घरात वकील असताना आपण कशाला दुसऱ्या वकिलांकडे जायचं. तर अर्णव म्हणतो की हो ना. आता मात्र ताईसमोर हे अगदी राकेशचं वकील नाही हे भांडं फोडण्यासाठी मात्र यांनी हा प्लॅन केलेला असतो. दोघांचा मिळून हा प्लॅन अगोदरच ऑलरेडी झालेला असतो. म्हणून मात्र आता दोघेही ते जे काही कंपनीत आहे झालेले आहे तर ते नाटक करतात, कारण कंपनीत ऑलरेडी काही झालेलं नसतं. फक्त अंजली समोर आता मुद्दाम खोटं अर्णव फोन आल्याचं नाटक करतो आणि ताईला हे सर्व सांगतो. आता तो मनात म्हणतो की ताई मला माफ कर, मी तुझ्याशी खोटं वागतो, परंतु ह्या नराधमाचं सत्य तुझ्यासमोर येण्यासाठी, कारण आता जे दूध मात्र ईश्वरीने आता राकेशला देताना पाहिलेलं असतं आणि त्या दुधात जे औषध हा राकेश मिक्स करत असतो तर त्याला धमकवण्यासाठी मात्र आता हा प्लॅन त्यांचा अगदी भारी पडणार असतो. ईश्वरी म्हणते की ठीक आहे, आता लवकरात लवकर त्या केसचा निकाल हा मात्र त्यांच्याकडे द्यायला हवा आणि लवकरच ते आता केसचा निकाल लावतीलच. म्हणून आता ईश्वरी आणि अर्णव आता राकेशला आतमध्ये बोलावून घेतात. तर अंजली म्हणते की अहो मी तुम्हाला काय म्हणते की आता हे बघा कंपनीत इतका मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे तुम्ही चिंटूचं जी केस आहे ती लढण्याचा प्रयत्न करा. राकेशचं आता बोलती बंद होते. राकेश मग आता काय उत्तर देऊ तेच काही कळत नसते, कारण कोर्टामध्ये आता आपलं तर काहीही नाव नाही, आपण तर वकील सुद्धा नाही, आपण अंजलीशी खोटं वागतो, मग मुद्दाम हे ईश्वरीनेच हे सर्व केले असेल. राकेशला आता खूप राग येतो. रागाने मात्र तो आता ईश्वरी आणि अर्णव हे दोघांकडे बघत असतो. आता मात्र ह्या राकेशचं भांडं मात्र अंजलीसमोर फुटणार असते, कारण तो आता वकीलच नाही आणि आता वकील नाही म्हटल्यानंतर केस कशी लढवायची. आता अंजलीला काय उत्तर द्यायचं हे त्याला काही कळत नसतं. त्यानंतर आता अर्णव आणि ईश्वरी घाईने रूममध्ये येतात. आता दोघेही खूप हसतात.
तेव्हा ईश्वरी म्हणते की हे बघा सर, आपल्याला हसून उपयोग नाही, कारण तो राकेश आपल्या अंजली ताईंना वेगळंच काहीतरी औषध देतोय आणि त्याचा परिणाम लवकरच बाळावर किंवा अंजली ताईवर होऊ शकतो. त्याला आपल्याला अगदी म्हणजे यातून अंजली ताईंना वाचवावं लागेल, ते औषध देण्यापासून त्याला थांबवावं लागेल. त्यासाठी मात्र आपण अंजली ताईंना एका खास डॉक्टरांकडे घेऊन जाऊयात. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ, आज मात्र तो वकील नाही याचं भांडं मात्र आता नक्की ताईसमोर फुटेल, त्यातच तो अगदी म्हणजे शांत होईल. ईश्वरी म्हणते की तो शांत नाही होणार, तो अगदी नीच माणूस आहे, काही ना काही कारस्थान तो करायला मागे पुढे पाहणार नाही. आज मात्र अंजली ताईंना अगदी कायमच्या रूममध्ये ठेवण्यासाठी मात्र त्याने हे कारस्थान केलेले आहे, कारण त्याला माझ्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणून त्याने अंजली ताईबरोबर तो असं वागतो. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, तू घाबरू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. कारण त्या राकेशला मात्र कसा धडा शिकवायचा आहे मला चांगलंच माहिती आहे. आज मात्र आपण त्याचं सर्व काही भांडं अंजली ताईसमोर फोडायचे म्हणजे फोडायचेच. आता ईश्वरी अर्णव खूप खुश असतात, कारण राकेशची पूर्णपणे बोलती त्यांनी बंद केलेली असते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. तोपर्यंत धन्यवाद.